बूट फेकावंसं वाटतं. जेव्हा नेता मंचावरती लोकशाहीचा धडा शिकवतो आणि मागच्या दारातून भ्रष्टाचाराचा सौदा करतो, जनतेच्या हक्काच्या पैशात महाल उभे राहतात, तेव्हा त्या राजवाड्याच्या दारातच बूट फेकावंसं वाटतं. जेव्हा अधिकारी लाखो पगार घेऊनही लाच घेतात, फाईल फिरवण्यासाठी हात पुढे करतात, सत्य बोलणाऱ्यांना शिक्षा, खोट्याला मान मिळतो, तेव्हा प्रणालीच्या त्या पायावरच बूट फेकावंसं वाटतं. जेव्हा एखादा डॉक्टर देव नव्हे, व्यापारी बनून बसतात, दारातल्या गरिबाचं दुःखही ते पैशात मोजतात, औषधांमागे नफा, रुग्णामागे गणित चालतं, तेव्हा त्या पांढऱ्या कोटाकडे पाहून बूट फेकावंसं वाटतं. जेव्हा एखादा राक्षस निरपराध लेकरू फसवतो, मानवतेच्या चेहऱ्यावर काळं पाणी ओततो, समाज शांत राहतो, न्याय झोपलेला असतो, तेव्हा मन, शब्द, आत्मा ओरडतात, बूट फेकावंसं वाटतं. ही कविता बंडाची नाही, तर जाणीवेची ठिणगी आहे, कारण जेव्हा व्यवस्था बहिरी होते, तेव्हा बूटच बोलतो.